रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन. पुसद खंडाळा मार्गावरील डांबराच्या रोड खालची माती सरकली. पुसद ते खंडाळा मार्गावरील धोकादायक वळणावर ठिकठिकाणी डांबराच्या रोड खालची माती सरकत आहे. तालुक्यात वारंवार पाऊस पडत असल्यामुळे रस्त्याची हानी होत आहे. रस्त्याची देखभाल करावी अशी मागणी वाहनधारकांकडून जोर धरत आहे. पुसद ते वाशिमकडे जाणारा हा राज्यमार्ग 24 तास वर्दळीचा आहे. याच रस्त्यावरून जड वाहन देखील ये जा करतात. पुसद ते अनसिंगपर्यंत घाट असल्यामुळे व डोंगराळ भाग असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाळ्यात नेहमी दरड कोसळल्याच्या घटना घडत असतात. अशातच दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी मॉर्निंग वॉक करता जाणारे माजी नगरसेवक नितीन पवार यांना चाणक्य ट्रॅव्हल्स क्रमांक MH 29 BE 8182 ही पुण्यावरून प्रवासी घेऊन पुसदला येत असतानाच रस्त्याच्या खाली उतरल्याचे दिसले होती. त्यानंतर त्यांनी ट्रॅव्हल्स चालकाला विचारपूस केली असता त्यांनी बस रस्त्याच्या कडेला उतरण्याचे सांगितले. पावसामुळे रस्त्याच्या खालची माती सरकली असून खड्डा पडल्याचे दाखवले होते. ट्रॅव्हल चालकाच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेऊन रस्त्याची देखभाल करावी अशी मागणी वाहनधारकांकडून जोर धरत आहे. पुसद प्रतिनिधी.